आज आपण बिर्याणीची महाराणी म्हणजे चिकन टिक्का बिर्याणीची रेसिपी बघणार आहोत. चिकन टिक्का बिर्याणी ही बाजारामध्ये मिळते त्याच्यापेक्षाही अधिक टेस्टी आणि अर्ध्यापेक्षाही कमी किमतीत बनवणार आहोत. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या टिप्स संगत सांगणार आहे मी तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग फ्रेंड्स, आपण आज सुरुवात करूया चिकन टिक्का बिर्याणी बनवायला. चला, हे बघा, मी एक किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. पीस मोठे मोठे करून घेतलेले आहे मी. युज्युअली चिकन टिक्का बिर्याणीमध्ये हे चिकन बोनलेस पीस असतात, पण मी विथ बोन घेतलेले आहेत. हे आपण फर्स्ट मॅरिनेशन करतोय. अर्धा चम्मच घरगुती लाल तिखट घालूया आपण. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, हळद टाकली अर्धा चम्मच, चिमूटभर काळी मिरी पावडर टाकते मी आणि अर्धा लिंबाचा रस टाकलाय, अर्धा चम्मच मीठ टाकले मी त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित त्याला आपण सर्व पीसला सर्व मसाला व्यवस्थित चोळून घेऊन मॅरिनेशन करायला ठेवूया. बघा, व्यवस्थित आता ह्याला मॅरिनेशन करायला ठेवूया आपण. चला आता आपण आपण सेकंड मॅरिनेशन बघूया काय करायचं आहे आपल्याला ते. एक बाउल घेतला आहे मी, त्याच्यामध्ये मी तीन ते चार चम्मच दही घेतलेले. हे दही घट्ट दही आहे, हंकड आहे. त्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट टाकू, अर्धा छोटा चम्मच हळद, जिरा पावडर अर्धा चम्मच, पाव चम्मच मीठ टाकलेलं आहे मी. थोडीशी चिमूटभर मी काळी मिरी पावडर टाकते आणि थोडीशी कसुरी मेथी. ही कसुरी मेथी मी तव्यावर भाजून कुस्करून घेतली आहे. एक मोठा चम्मच लाल तिखट टाकते आणि थोडीशी जिरा पावडर आणि दोन चम्मच तेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया मॅरिनेशन. अर्धा चम्मच गरम मसाला टाकला, अर्धा चम्मच धने पावडर टाकले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया मॅरिनेशन. ऑरेंज फूड कलर टाकते मी थोडासा, ऑप्शनल आहे. चिमूटभर ऑरेंज फूड कलर टाकला आहे, मला आवडत असेल तर टाका. आणि एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया मॅरिनेशन. आता हे मॅरिनेशन जे आपण प्रिपेअर केलेलं आहे ते आपल्या चिकनमध्ये टाकून घेऊया. चिकनच्या सर्व पीसला व्यवस्थित हे मॅरिनेशन आपण चोळून घेऊया. मी हाताचा वापर करते, हाताने व्यवस्थित चोळून होतं. आता आपण ते चिकनचं मॅरिनेशन कम से कम जितकं जास्त वेळ होईल तेवढं ठेवा. ओव्हरनाईट ठेवलं तरी चालतं, नाही तर वेळ नसेल तर एक तासही ठेवू शकता. तर हे बघा, मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे पावणा किलो बासमती तांदूळ आहेत, त्याला मी आता भिजत घालते. चला आता मी तुम्हाला कांदा कसा कापायचा ते दाखवते. बघा, एक कांदा घेतलाय सोलून, त्याला उभा चिरला मी.
आणि याचे युज्वली आपण उभे काप करतो, उभे काप नाही करायचे, आडवे काप करायचे. पातळ स्लाइस काढायच्या म्हणजे कांदा व्यवस्थित मोकळा मोकळा होतो. आपण आता बरिस्ता तयार करणार आहोत. आज तुम्हाला मी काय बरिस्ता वेगळा नाही दाखवणार आहे, डायरेक्ट दाखवणार आहे. हे बघा, चिकन मॅरिनेट झालेलं आहे. दोन तीन तास मी मॅरिनेट करायला ठेवलं होतं. माझ्याकडे अशी एक ओव्हनमधली शीख आहे, सळे आहे, त्याच्यामध्ये मी एक एक पीस टाकते. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही पॅनवरही करू शकता. मी असं आता गॅसवर डायरेक्ट त्याला मस्तपैकी भाजून घेणार आहे. त्याला फक्त आपल्याला कलर त्याचा बदली करायचा आहे, आपल्याला शिजलं नाही जात तरी चालतं ते, तो फ्लेवर द्यायचा आहे, स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे आणि एक त्या त्याच्यावर त्याची टिक्काची शाईन दिसली पाहिजे. मग त्यावर थोडंसं तूप लावून व्यवस्थित त्याला आपण मस्त भाजून घेऊया गॅसवरती, कारण की तो चिकन हे आपलं दममध्ये पण शिजणार आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही करून घेतलं तरी चालेल. शिजलेलं आहे चिकन ऑलरेडी. आता बाकीचं चिकन हे आपलं दममध्ये शिजेल. मी दुसरा बॅच करून घेते. असंच मी सर्व चिकन टिक्का बनवून घेते. हा बघा, सर्व मस्त चिकन टिक्का आपला तयार आहे. थोडासा अजून थोडा शिजवला की असाही खाऊ शकता तो. चला आता आपण राईस बनवायला सुरुवात करूया. एक पातेलं घेतलंय मी, त्याच्यामध्ये पाणी घेतले. तीन वाट्या तांदूळ घेतले तर मी सहा वाट्या पाणी घेतलेले. त्याच्यामध्ये एक लिंबू, मिरची, जिरं, थोडे थोडेसे खडे मसाले आणि तमालपत्र हे टाकले मी. हे पुदिना आहे आणि कोथिंबीर आहे तेही टाकते मी, बिर्याणी मसाला. आता मी ह्याच्यामध्ये तीन चम्मच मोठे चम्मच भरून मीठ टाकते. मीठ कधी बिर्याणी बनवताना मीठ थोडं जास्तीचं टाकायचं, कारण की मग ते भाताला चांगली चव येते. आता ह्याला उकळी घेऊया आपण, एक झाकून ठेवू ह्याला व्यवस्थित. एक पातेलं घेतले मी, मोठं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं. चार मोठे चम्मच तेल घेतले. मी डायरेक्ट तुम्हाला कांदा तळलेला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये मी जो आपण कांदा कापला होता तो कांदा टाकूया. बरिस्ता तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवर व्यवस्थित त्याला भाजायचा, जास्त फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस केला तर कांदा वरतून लाल होईल पण आतून तसाच मऊ राहणार तो कांदा, म्हणून मीडियम गॅसवर त्याला व्यवस्थित तळून घ्यायचा कांद्याला. बघा ह्या स्टेजवर आपला कांदा आला. ही स्टेज आपली Perfect आहे कांद्याची. पण हा कांदा थोडासा काढून घेऊया याच्यातला. लेअरिंग देण्यासाठी मी कांदा काढून घेते थोडासा वरती. हे बघा, दोन चमच अद्रक लसूणची पेस्ट घेतली मी, व्यवस्थित भाजून घेऊया. अद्रक लसूणचा कच्चा वास गेला पाहिजे. आणि आता आपण जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं त्याचा जो मसाला राहिलेला ना, तो मसालाही मी त्याच्यात टाकला, तोही व्यवस्थित परतून घेऊ. आता मी हे दोन टोमॅटो, दही आणि पुदिना ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. चार चमच दही आहे, दोन टोमॅटो आहे आणि थोडासा मूठभर पुदिना आहे, त्याचं वाटण तयार करून घेतलं मी. ते एक टाकून घेऊ आणि ते व्यवस्थित भाजून घेऊया व्यवस्थित.
एक चमच धने पावडर आहे, एक चमच जिरा पावडर आहे, अर्धा मोठा चमच बिर्याणी मसाला, अर्धा चमच काश्मीरी लाल मिरची पावडर, आपला एक चमच घरचा लाल तिखट मसाला, चिमूटभर हळद. हळद जास्त नाही वापरायची आपल्याला. व्यवस्थित परतून घेऊ. व्यवस्थित आपला मसाला चांगला भाजला गेला पाहिजे तेल सुटेपर्यंत. तर मी याच्यामध्ये मूठभर पुदिना आणि कोथिंबीर टाकते. व्यवस्थित मसाला परतून घेऊया. बघा आपल्या मसाल्याला कलर किती छान आलेला आहे. आता आपला राईस झाला का बघूया. आता आपण आपलं पाणी उकळलं असेल, पाणी उकळलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये आपण राईस टाकूया. आपला मसाला एक साईडला होतोय. आता आपण याच्यामध्ये राईस टाकून घेऊया. राईस मी भिजवला होता अर्धा तास एक तास, म्हणून त्याला काय आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. ऐंशी टक्के आपल्याला राईस शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला मसाला होतोय. चला आता आपण आपलं चिकन टिक्का जो बनवला होता तो याच्यात टाकूया आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. बघा आता मी ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मी मसाल्याचं मसाल्याचं पाणी होतं ते टाकलं थोडंसं. आम्ही थोडंसं केवडा एसेन्स टाकलेला आहे. तुमच्याकडे गल गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी पण टाका तुम्ही. मी थोडा केवडा एसेन्स टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही असाही तो खाऊ शकता. थोडासा पाच मिनटं शिजला तर तो चिकन टिक्का मसाला होईल, असाही खाऊ शकता तुम्ही. चला आपला राईस झाला का बघूया. राईस आपला झालेला आहे. त्याच्यामध्ये जे खडे मसाले वगैरे आहेत, लिंबू वगैरे आहे ते काढून घेऊ. चला आपला राईस हा झालेला आहे. बघा तुम्हाला मी तोडून दाखवते. ऐंशी टक्के आपला राईस शिजलेला आहे. आपल्याला एवढा राईस शिजवून घ्यायचा आहे. आता आपण लेअरिंग द्यायला चालू करू. एका चाळणीमध्ये राईस काढून घेऊ, त्याच्यातलं व्यवस्थित पाणी काढून घेऊया आणि डायरेक्ट आपण त्याच्यावर आता लेअर द्यायला चालू करू. हा पहिला लेअर देते मी. व्यवस्थित त्याला व्यवस्थित राईस पसरवून घेऊया. राईस पसरवला आहे. आता आपण ह्याच्यावरती आपण जो मगाशी कांदा तळला होता तो कांदा टाकू थोडासा. आणि मी हे केशरचं दूध करून घेतलेलं आहे, ते दूध टाकूया. ह्याच्यामध्ये थोडासा फूड कलरही आहे आणि थोडं केशर आणि थोडा फूड कलर आहे, कारण की केशराचा एवढा कलर येत नाही. आता राईस बाकीचा राईस टाकून घेऊ आपण. व्यवस्थित त्याला राईस पसरवून घेऊया.
राईस टाकून घेऊ. परत कांदा सेम प्रोसेस परत करून घेऊ आपण. केशरचं दूध टाकू उरलेलं आहे ते, आणि तूप टाकू आपण त्याच्यावरती. आणि मस्तपैकी ह्याला आपण आता एक तवा ठेवू, जाडबुडाचा तवा घ्यायचा, तव्यावरती आपला हा टोप ठेवूया आपण. मी पहिला एक कपडा टाकलेला आहे, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. मस्तपैकी त्याला दहा ते पंधरा मिनटं आपण त्याला पहिला पाच मिनटं मोठ्या गॅसवरती आणि नंतर आपण दहा मिनटं त्याला स्लो गॅसवरती त्याला दम द्यायला चालू करू. हा बघा आपला दम देऊन झालेला आहे. आता मी एक कोळसा गरम केला, गरम करायला ठेवला आहे. आता आपला दम देऊन झालेला आहे. पाच मिनटं त्याला उघडायची नाही बिर्याणी. हे बघा आपली बिर्याणी बघा काय कलर आला आपल्या बिर्याणीला, एक नंबर. आता आपण याला स्मोक देऊया. मी कोळसा गरम करून घेतलेला आहे गॅसवरती. तो कोळसा एका वाटीत ठेवून आता त्याच्यावरती मी थोडंसं तूप टाकते. तूप टाकायचं आणि लगेच त्याच्यावर एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं की मस्त स्मोक भेटेल त्याला. स्मोकी फ्लेवरची चिकन टिक्का बिर्याणी आपली तयार झालेली आहे. हे बघा वाटी काढून घेऊया ती कोळशाची. आता बघा आपली बिर्याणी बघा, एक एक तांदळाचा दाणा एकदम सुटसुटीत झालेला आहे. चला तुम्हाला मी सर्व करून दाखवते. काय मग फ्रेंड्स, कधी बनवता अशी बिर्याणी तुमच्या घरी? हे बघा चिकन तुम्हाला तोडून दाखवते मी कसं बघा चिकन शिजलंय बघा, एकदम सॉफ्ट चिकन झालेलं आहे आपलं. चला तर मग तुम्ही पण या येत्या थर्टी फर्स्टला ही बिर्याणी नक्की ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली ती. ही टिक्का बिर्याणीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी संगती. धन्यवाद.